माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण माहिती प्रसारित करत असतो. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ही गाय कवर करतोय आपण.
पक्की दुशी आहे, पक्की.
दाताला दोष आहे.
दूध वायपट माल जाईल का ह्या जातीचा?
किती वेत आहे? किती वेत आहे?
पहिलंच. पहिलं, पहिलं. पहिल्यांदा दोन दात बच्चे.
पहिल्यांदा दोन दात. किंमत काय सांगता हिची?
1.5 लाख. एक एक कोण सांगतोय.
1.51 किंमत सांगितलेली आहे. फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल 1.30 ला मागते, 1.30, 1.35 ला मागते.
1,30,000ची मागणी झालेली आहे. गाव कोणतं आहे?
इंदापूर बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7709939491.
बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या गाई जर पाहिजे असतील आपल्या शेतकरी बांधवांना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची गाय आपण आता कव्हर करतोय. कासला सुद्धा चांगली आहे. पहिला रोय आहे? दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा सायदात आहे. किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 10-12 दिवस अवकाश आहे म्हणतात मला. काय किंमत सांगता येईल?
145.
1.60. फायनल कितीपर्यंत सुटेल? 1,60,000 रुपये किंमत सांगितलेलं आहे. व्यवहाराला आल्यानंतर मालक म्हणतात काहीतरी कमी जास्त करू. गाव कोणतं आहे तुमचं? अकलूज. बापू चव्हाण. मोबाईल नंबर सांगा.
9763842675.
बघा, तुम्ही बघू शकता, जर अशा प्रकारच्या गाई पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. भाई, किती वंदा आहे? पहिल्यांदा आहे. बघा, पहिला रुपाडे आहे. पॅचला सुद्धा चांगले आहे, टॉप क्वालिटीची. दाताला कशी? चौशी, दुशी. दाताला दोन दात. किंमत काय सांगतो याची? सांगायला 1,10,000 आणि फायनल कितीपर्यंत होतील? 90-95. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव आयुष शिंदे, 9822915857.
ओके. बघा, तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाची गाय आहे. शेंगाला शिंगटी आहे. कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस अवकाश आहे अजून येईल?
नाही, येलेले, येलेले.
येली काय?
काल दुपारी येलेला आहे.
काल दुपारी वेलेली आहे. दूध कसं चालतंय दूध?
5 लिटर पिळलेले शेतकऱ्यांना सांगितले 25.
किती?
25 पिळले मग.
25. बघा, मोठ्या मापाची गाय आहे. किंमत काय सांगता येईल?
सांगायला 91 होईल.
91. फायनल कितीपर्यंत होईल?
व्यवहारला बसलो, इकडे तिकडे होते.
व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील म्हणतात मालक. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना.
हां.
9511.
9511.
75.
75.
81 70.
81 70. गाव कोणतं आहे?
अकलूज.
अकलूज. बर.
अकलूज यशवनगर.
ही गाय दुसऱ्या वेताची आणि मोठ्या मापाची आहे, तुम्ही बघू शकता. पॅचला सुद्धा चांगली आहे. बाया, दाताला कशी?
चौशे.
दाताला चौशे आहे काय? किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
10 दिवस.
10 दिवस. बर, काय किंमत सांगतो हिची?
21.
1.20. फायनल कितीपर्यंत होईल?
पीटीआर.
किती? बर, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
7028838005. आदर्श
कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. बघा, अशा चांगल्या प्रकारच्या गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण तुझी आहे का बाय?
माझी दावणच आहे.
बर, तुम्ही बघू शकता. किती आणले ते गाई?
मी 10 आणली.
10 आणले ते का? बर, ही?
ही दाताला आदत आहे.
दाताला आदत आणि पहिल्यावर.
15 दिवस
हिला 15 दिवस अवकाश आहे का? हिचं काय सांगतोय किंमत?
मध्ये एकदा.
1.10. बर, बघा, 10 गाय आणलेले आहेत. प्रत्येक रविवारी असतोय का? प्रत्येक रविवारी सांगोला बाजारामध्ये असते. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे असतील अशाच मोठ्या मापाच्या, त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे जर्शी आपण कव्हर करतोय शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पहिला रो आहे, कासल सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. दाताला कसे?
चार दात आहे.
दाताला 4 दात. गाव कोणतं आहे?
लोणविरे.
लोणवे, तालुका सांगोला.
सांगोला.
हिची काय किंमत सांगता?
95,000.
95. फायनल कितीपर्यंत सुटेल?
80 पासून.
80 पर्यंत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9370594894.
ओके. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर्शी कव्हर करतोय. बघूया किती वेळ येताचे काय. किती वेताचे?
दुसऱ्यांदा सहा दात.
दुसऱ्यांदा 6 दात.
हा.
बर, किती दिवस अवकाश अजून येईल?
येले.
येले काय?
येले.
किती दिवस झाले?
खाली येलेला.
काल वेली. खाली काय?
कालवडा.
कालवड. बर, आणि दाताला?
सहा दात.
6 दात. किंमत काय सांगता हिची?
95.
95. बर, काही कमी जास्त होतील का?
होते की.
बर, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतील मालक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर वायकर, 9371612192.
गाव कोणतं आहे?
अकलूज.
अकलूज.
आपण ही गाय आता कव्हर करणार आहोत, तुम्ही बघू शकता. किती वेळ ताजी? किती वेळ ताजी? पाचव्यांदा आहे का? गाभण आहे काय आता? काल वेली काय? बर. दूध कशी देते काय? 10 लिटर दोन्ही टायमिंगचं एका टायमात? बर, दोन्ही मिळून. बघा, पाचव्या वेताची गाय आहे, कालच वेली आहे. दोन्ही टायमिंगचे मिळून 20 लिटर दूध देते. बघा, मोठ्या मापाचे आहे, कासला सुद्धा चांगली आहे. किंमत काय सांगता येईल? 60,000 रुपये किंमत सांगतायत मालक. गाव कोणतं आहे तुमचं? माळशिरस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
80 80 54 65 14.
80 80 54 65 14. बघा, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. बघा, तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीची टॉप HF गाय आहे, दुसऱ्यांदा आहे. किती दिवस अवकाश आहे हिला? किती दिवस अवकाश आहे?
10-12 दिवस खाईन.
10-12 दिवस. बर. दाताला कसे?
कडदात करते.
दाताला कडदात करते. बघा, कास सुद्धा बघू शकता तुम्ही, अजून कास सोडणार आहे. हा, किंमत काय सांगता येईल?
हा,
किंमत काय सांगताय?
किंमत 85.
85. फायनल कितीपर्यंत सुटेल?
75.
75 पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
98 34 32 01 01.
98 34 32 01 01. गाव कोणतं?
इंदापूर.
इंदापूर. पहिला रुपाडे आपण आता कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीचे आहे. मामा, दाताला कशी आहे काय? दाताला चौशे आहे काय? प्याचला सुद्धा चांगले आहे, तुम्ही बघू शकता. तिला किती दिवस अवकाश आहे अजून?
10 दिवस आहे.
10 दिवस. काय किंमत सांगता हिची? 90,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं गाव?
शेंडगेवाडी.
शेंडगेवाडी, तालुका माळशिरस.
माळशिरस.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
99 70 69 17 99.
99 70 69 17 99. बघा, अशाच चांगल्या प्रकारच्या गायी जर पाहिजे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. किती गाय आणली तुम्ही? चार आणले ते का? बघा, टॉप क्वालिटीचे असतात यांच्याकडे. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉल करू शकता.